उघड उघड दिसतंय, कारण बऱ्याच ठिकाणी जसं पाचोरा असेल, इथे अमळनेर असेल, तुमचं बऱ्याच ठिकाणी त्यांना कुठेतरी छुपा पाठिंबा असा करण पवारांना मिळताना दिसतोय.
नक्कीच याला फि याचा जो प फीडबॅक भाजपला बसणार आहे, कारण उन्मेष पाटलांचं तिकीट ऐनवेळी जे भाजपने कापलेलं आहे त्याचा परिणाम झालेला आहे.
सुनेच्या प्रचारार्थ त्यांनी ज्या कोपरा सभा घेणं किंवा बैठका घेणं, त्यांनी शेवटी शेवटी या ठिकाणी त्यांना पुशअप केलं. निश्चितच याचा फायदा त्यांना होणार आहे. खडसे आडनावाचा फायदा जितका तोटा त्यांना वाटत होता तो फायदा पण त्यांना स्वाभाविकच झालेला दिसतोय.
नमस्कार, मी मनीष, Mumbai तकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. लोकसभेच्या चौथ्या टप्प्याचं मतदान कालच आटोपलेलं आहे. जळगाव आणि रावेर लोकसभेमध्ये कशा पद्धतीने निवडणुका झाल्या, कशा पद्धतीने निवडणुकाचं मतदान झालं, माझ्यासोबत माझे पत्रकार मित्र बसलेले आहेत. नरेंद्र कदम आहेत, इंडिया टी व्हीचे सिनियर पत्रकार आहेत. त्यानंतर यांच्या बाजूला इकडे कैलासजी शिंदे आहेत, ज्येष्ठ पत्रकार आहेत, आणि विकासजी भदाने एक प्रिंट मीडियाचे ज्येष्ठ पत्रकार आहेत, संपादक आहेत, इलेक्ट्रॉनिक मीडियात देखील काम करून चुकलेले आहेत. नक्की जळगाव आणि रावेर या लोकसभेच्या मतदान प्रक्रियेत कशा पार पडल्या, दोघं लोकसभेमध्ये कशा पद्धतीने गेल्या दीड ते दोन महिन्यापासून रणनीती आखली गेली, चर्चा करूया. माझ्यासोबत कैलासजी शिंदे आहेत. कैलासजी, ज सर्वप्रथम आपण जळगाव लोकसभेचा विचार करू. जळगाव लोकसभेमध्ये भाजपाकडून smita wagh यांना तिकीट दिलं गेलं आणि तिकडनं महाविकास आघाडीकडनं karan pawar यांना तिकीट दिलं. सर्वप्रथम आपण विचार केला तर जळगाव लोकसभेचं जे तिकीट स्मिता वाघांना दिलं गेलं, त्याआधी उन्मेष पाटील जे पूर्वीचे खासदार होते त्यांचं तिकीट कापून दिलं गेलं आणि त्यांनी आता तिकीट न मिळाल्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात जाऊन प्रवेश केला. याचा कुठेतरी फीडबॅक याचा भाजपाला बसेल का, काय वाटतंय?
नक्कीच याला फि याचा जो प फीडबॅक भाजपला बसणार आहे, कारण उन्मेष पाटलांचं तिकीट ऐनवेळी जे भाजपने कापलेलं आहे त्याचा परिणाम झालेला आहे. आणि त्यांनी जे आपले मित्र आहेत karan pawar यांना शिवसेना उबाठा गटातून तिकीट दिलं आणि त्यांनी प्रचारही जोरदार केला, त्यामुळे नक्कीच त्याचा त्या भाजपा त्याचा फटका बसणार आहे.
जळगाव लोकसभेचाच आपण स्पेशली विचार केला तर jalgaon lok sabha ही वर्षानुवर्ष भाजपाचंच इथे खासदार निवडून येतो. मागील वर्षी ही जवळजवळ साडेतीन चार लाखाच्या फरकाने उन्मेष पाटील निवडून आले होते. पण उन्मेष पाटील यावेळेस नसताना करण पाटील, karan pawar यांना तिकीट दिलं. चांगला प्रचार देखील त्यांनी केला, चांगली फाईट देखील त्यांनी दिलेली आहे. त्यांच्याच विरोधामध्ये भाजपाच्या smita wagh ज्या जुन्या कार्यकर्त्या आहेत, परिषदेच्या काम करून चुकलेल्या आहेत, अंमळनेरच्या आहेत, कार्यकर्त्या म्हणून एक चांगला त्यांचा चेहरा समोर आहे. काय वाटतं की बा smita wagh किती पर्सेंट मतं मिळू शकतात, की जो आतापर्यंत आपण विचार केला की भाजपाचे जे नेते आहेत गिरीश महाजन म्हणायचे पाच लाखाचा लीड येईल, काय राहील परिस्थिती?
smita wagh ह्या भाजपच्या नि निष्ठावान कार्यकर्त्या, अखिल भारतीय विद्यार्थी परिष परिषदेपासून त्या त्या कार्यकर्ते आहेत. जिल्हा परिषद सदस्य, नंतर माजी आमदार या पदावर ते राहिलेले आहेत. त्यामुळे एक त्यांचं केडर आहे भाजपमध्ये आणि त्यांचं एक भाजपमध्ये विश्वासू कार्यकर्ते आहेत. या बळावर ते चांगला एक मतदान घेऊ शकतात. याशिवाय भाजपचं एक आपलं एक प पाठबळ आहे, भाजपचे बूथ रचना चांगली आहे, त्यामुळे स्मिता वाघांना बऱ्यापैकी साथ या मतदारसंघात मिळण्याची शक्यता आहे.
स्मिता वाघांना बऱ्यापैकी साथ मिळण्याची शक्यता आहे. त्याच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीचे जे karan pawar उभे होते, विकासजींशी जाणून घेऊया की karan pawar एक नगराध्यक्ष राहून चुकलेले आहेत पारोळा नगर परिषदेवर आणि यावेळेस त्यांना उद्धव बाळासाहेब गटामध्ये त्यांनी प्रवेश करून डायरेक्ट खासदार केलं लढवली. काय पद् कसं राहील उद्धव यांच्या उद्धव ठाकरेंच्या गटातले करण पवारांचं?
<clears throat> हे बघा, यावेळेस काय झालं की <clears throat> निवडणूक जशी जाहीर झाली त्याच्यानंतर दोन महिने प्रचाराला मिळाले आणि त्या दोन महिन्यामध्ये जवळपास महिनापेक्षा जास्त कालावधी विरोधी पक्ष जो आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी उमेदवार डिक्लेअर करण्यासाठी घेतला. कारण की आधी ही जागा असं वाटत होतं की राष्ट्रवादीला जाणार, कधी वाटत होती काँग्रेसला सुटणार, पण अखेरच्या सगळ्या अंतिम चर्चेनंतर ही जागा तिथं उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना पक्षाला सुटली आणि त्या त्या पक्षाने असे धक्कादायक उमेदवार त्या ठिकाणी दिला, karan pawar पाटील. karan pawar पाटील म्हणजेच उन्मेष पाटील असा उमेदवार, अशी एक चर्चा मतदारसंघामध्ये पसरली. कारण की उन्मेष पाटलांचा पत्ता कापण्याचं कुठलंही कारण नसताना त्यांना काहीतरी थातूरमातूर कारणं भाजपने पुढे केली आणि त्यांचं सिटिंग खासदारचं तिकीट कापलं आणि याच्यानंतर जो विद्रोह किंवा बंड या मतदारसंघामध्ये पसरलं ते फार जोराचं होतं आणि ते शेवटपर्यंत म्हणजे कालच्या निवडणुकीपर्यंत ते बंड या ठिकाणी जाणवलेलं आहे. असं आहे की कालची जर आकडेवारी आपण बघितली मतदारसंघानी आहे तर शिंदे गटाचे ज्या ज्या ठिकाणी आमदार आहेत त्या ठिकाणी जोरात म्हणजे खूप मुसंडी मारली आहे, मतदानाची टक्केवारी देखील वाढलेली आहे. आणि बघायला गेलं तर जी असं एक चर्चा आहे की भाजपचा एक जो गट आहे, जो तरुण फळी आहे, ती देखील करण पवारांच्या पाठीमागे होती का याच्याबद्दलसुद्धा एक साशंकता आहे. आणि काही मतदारसंघामध्ये जसं अंमळनेरमध्ये आहे, अंमळनेरमध्ये जे माजी आमदार शिरीष चौधरी त्यांनी उघड उघड त्यांच्या कार्यकर्त्यांनी काम केलं आहे. ज्या दिवशी नॉमिनेशन होतं महायुतीचं महाविकास आघाडीचं, त्या दिवशी श्रीधरांच्या कार्यकर्त्यांनी सरळ सरळ या ठिकाणी उघड उघड सपोर्ट केलेला आहे. त्यांना मनवणे मनवण्याचे देखील प्रयत्न झालेले आहेत, परंतु नेमकं अंडरकरंट किंवा पक्षाने कोणाचं काम केलेलं आहे हे सुद्धा सांगता येत नाही. हे शेवटी कालचे जे मतदान झालेलं आहे ते खूप धक्कादायक आहेत. आपल्याला माहितीच असेल की अल्पसंख्याक जो मतदार आहे यावेळेस खूप मोठ्या प्रमाणात बाहेर पडलेला आहे आणि भाजपमधले अंतर्गत जे वाद आहेत, कोणी नेतृत्व करावं कोणी नाही करावं अशा वेगळ्या भाजा भाजपमध्ये सुद्धा गटबाजी आपल्याला दिसून येते. याचा निश्चितच फटका भाजपला काही अंशी बसणार. परंतु आता नेमकं जे मतदान झालेलं आहे त्याच्यानुसार असं दिसतं आहे की जो निवडून येणारा उमेदवार असेल तो खूप कमी मार्जिनने निवडून येईल, कारण की भाजपने खूप मोठे मोठे आकडे या ठिकाणी फेकले, पाच लाखाचा लीड असेल, पण नंतर भाजप या आकड्यापासून थोडंसं मागे आलेलं आहे. निश्चितच जो निवडून येणारा उमेदवार असेल तो काही मतांच्या फरकाने या ठिकाणी निवडून येईल.
जे तज्ज्ञांचं, आमचे ज्येष्ठ पत्रकारांचं म्हणणं आहे की फार कमी फरकाने म्हणजे पन्नास हजार ते लाखाच्या लीडने एकतर भाजपाचा उमेदवार असेल किंवा महाविकास आघाडीचा उमेदवार असेल, हा फार कमी फरकाने या ठिकाणी निवडून येणार. आमच्याबरोबर इंडिया टी व्हीचे आमचे पत्रकार आहेत नरेंद्र करम. नरेंद्रजी, एक तुम्ही पण अभ्यास केला, गेले अनेक दिवस झाले तुम्ही या मतदारसंघात फिरतायत, नेमका काय फरक जाणवला ह्या पूर्वीच्या ज्या लोकसभेच्या निवडणुका होत्या दोन हजार एकोणवीसची जरी विचार केला आपण आणि चोवीसची जरी निवडणूक झाली?
एकोणीसमध्ये भाजपला लाट होती आणि आता जी परिस्थिती लाट थोडीशी ओसरलेली दिसते, परंतु स्मिताताईचं काम आणि स्मिताताईंनी ज्या पद्धतीने काम केलेलं आहे, मागच्या वेळेला त्या जिल्हा परिषदमध्ये होत्या, आमदारी होत्या, तर या सगळ्या गोष्टी बघून त्यांच्या कामावर थोडंसं त्यांना स्वतःला फार विश्वास मला जाणवला त्यांच्याशी बोलताना. पण नंतर जे काही कार्य करतात त्याचा विकासरावांनी सांगितलं की बऱ्याच ठिकाणी प्रॉब्लेम आहे, दिसतं आहे, उघड उघड दिसतं आहे. कारण बऱ्याच ठिकाणी जसं पाचोरा असेल, इथे अमळनेर असेल, तुमचं बऱ्याच ठिकाणी त्यांना कुठेतरी छुपा पाठिंबा असा करण पवारांना मिळताना दिसतोय. तो जर मोठ्या प्रमाणावर झाला तर त्यांचं ज्या म्हणण्याप्रमाणे आहे की जो कोणी येईल निवडून तो पन्नास किंवा साठ हजार मतांनी किंवा फार कमी मतांनी निवडून येईल, किंवा इकडचा किंवा तिकडचा, ही परिस्थिती आता सध्या दिसते.
निश्चित जळगाव लोकसभेचा जर विचार केला तर चुरशीची ही निवडणूक झालेली आहे. jalgaon lok sabha मतदारसंघात आजच्या क्षणाला पत्रकार देखील सांगा कुणीही सांगू शकत नाही की नेमका कोणता उमेदवार जिंकून येईल, पण जोही निवडणुकीत या उमेदवार निवडून येणार फार कमी फरकाने निवडून येणार एवढं मात्र निश्चित. याच नंतर आपण रावेर लोकसभेचा एक विचार करूया की raver lok sabha ही एक चुरशीची झालेली आहे. raver lok sabha संघ एकनाथ खडसे यांची जी सूनबाई आहेत रक्षा खडसे यांच्यामुळे एक जास्तीत जास्त केंद्रित झालेला लोकसभा क्षेत्र आहे. मागच्या दोन टर्म्सपासून रक्षा खडसे या त्या ठिकाणी खासदार राहिलेल्या आहेत. यावेळेस तिसऱ्या वेळेस रक्षा खडसे या आपलं नशीब आजमावत आहेत. आता रक्षा खडसे आणि यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून शरद पवार गटाकडून त्या ठिकाणी श्रीराम पाटील हे उमेदवार उभे होते. नेमकी ती निवडणूक कशी झाली असेल याच विषयावर आपण चर्चा करूया. माझ्यासोबत कैलास शिंदे आहेत. कैलासजी, रावेर लोकसभेचा पण आपण अभ्यास केलेला आहे. जळगाव जिल्ह्यातल्या या दोघी जागा, जळगाव आणि रावेर, रावेरमध्ये गेले अनेक वर्ष भाजपाचं वर्चस्व राहिलेलं आहे. यावेळेस मात्र महाविकास आघाडीकडून शरद पवार गटाकडून त्या ठिकाणी श्रीराम पाटलांना तिकीट दिलं गेलं आहे. एक उद्योजक व्यक्तीला तिकीट दिलं गेलं आहे. कशी असेल, काय वाटतं तुम्हाला, कसं झालं असेल रणनीती?
Raver Lok sabha मतदारसंघात भारतीय जनता पक्षात रक्षा खडसे यांची ही तिसरी टर्म आहे. दोन वेळा त्या मोठ्या मताधिक्याने खासदार झालेल्या आहेत. यावेळेस ते तिसऱ्यांदा आपलं नशीब आजमावत आहेत. या ठिकाणी र रक्षा खडसे यांना ब भाजपने उमेदवारी दि दिलेली आहे, ती त्यांच्या कामावर दिलेली आहे. त्यांचे स सासरे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असतानाही रक्षा खडसे यांना भाजपने उमेदवारी दिली, याचा अर्थ त्यांचं काम आणि त्यांचे मतदारसंघातील संपर्क या आधारावर त्यांना उमेदवारी दिली आहे. या मतदारसंघात विरोधी पक्षाला उमेदवार फारसा मिळत नव्हता, परंतु ऐनवेळी उद्योगपती जे असले आहेत श्रीराम पाटील यांनी भाजपमध्ये भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश करून ती उमेदवारी मिळवलेली आहे. अशा परिस्थितीत ही लढत होत आहे. प मध्य ही अशा स्थितीत मात्र मध्य म मधल्याच का काळात यांनी जो प्रचारात जो लीड घेतला आहे श्रीराम पाटलांनी, त्यामुळे एक एक काट्याची लढत झाल्याची स्थिती या ठिकाणी दिसून येत आहे. परंतु रक्षा खडसे यांचं पारडं बऱ्यापैकी जड वाटत आहे.
रक्षा खडसे यांचं पारडं जड वाटतंय. श्रीराम पाटील एक उद्योजक आहे, एक नवीन चेहरा आहे रावेर लोकसभा मतदारसंघात, पण एवढं करूनही रक्षा खडसेंचं पारडं जड वाटतंय. कुठेतरी एक कास्ट फॅक्टर काम पडतोय असं वाटतंय तुम्हाला? लेवा पाटीलदार समाज जास्तीत जास्त त्यांचं वोटिंग जास्त आहे त्या लोकसभेमध्ये.
नाही, समाज कास्ट फॅक्टरचा फारसा प्रभाव दिसत नाही, परंतु रक्षा खडसे यांचं काम आहे हा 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 त्या ठिकाणी प्रभाव दिसतो आहे. कास्ट फॅक्टरचा इतका प्रभाव नाही आहे, परंतु जात नाही फॅक्टर बघितला तर लेवा पाटील आणि मराठा असे चित्र या ठिकाणी दिसतं आहे, पण इतका फरक असं पडेल असं वाटत नाही काही.
रावेर लोकसभेमध्ये गेल्या दहा टर्मपासून बऱ्याचशा विषयांमध्ये अडचणी देखील होत्या. अशा परिस्थितीत रक्षा खडसेंना तिकीट जातं की नाही इथपासून चर्चा सुरू असतानाच खडसे खडसे परिवारातच पुन्हा तिसऱ्यांदा तिकीट गेलं. रक्षा खडसेंना तिकीट गेल्यानंतर एकनाथ खडसेंची देखील भाजपामध्ये वापसी झाली आहे. एकनाथ खडसेंची जी भाजपामध्ये वापसी झाली त्याचा कुठेतरी काहीतरी फरक रक्षा खडसेंच्या मतदानावर पडेल का, जाणून घेऊया विकासजींकडून. विकासजी, काय म्हणाल, खडसे आधी एन सी पीमध्ये गेले, त्याच्यानंतर आता पुन्हा कमबॅक त्यांनी भाजपात केलंय.
हे बघा, गेल्या वर्षभरापासून सुरू होतं की रक्षा खडसेंचा पत्ता कापला जाईल, कारण की त्याच्यामध्ये त्यांचं आडनाव हा सगळ्यात मोठा अडसर होता, म्हणजे खडसे त्यांच्या आडनावामध्ये होतं. त्याच्यामुळे आपण गेल्या तीन चार महिन्याच्या जर घडामोडी पाहिल्या तर एकनाथराव खडसेंनी राष्ट्रवादी काँग्रेसचे सध्याचे जे सदस्य आहेत ते विधान परिषद, त्यांनी एक असा पत्ता फेकला की म्हणजे मी इथं सांगतो की प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी त्यांच्या वाढदिवसाला एक घोषणा केली की लोकसभा ला रावेर लोकसभेचं शिवधनुष्य एकनाथ खडसे पेलणार, म्हणजेच एकनाथ खडसे त्यांच्या सुनेच्या विरोधात उभं राहणार का, अशी एक चर्चा मतदारसंघामध्ये जोरदार पसरली. परंतु त्याच्यानंतर खडसेंनी काही दिवसानंतरच याची स्पष्टीकरण दिलं की मला डॉक्टरांनी सल्ला दिला तर मी ही लोकसभा लढणार, परंतु खडसेंनी त्याच्यामध्ये घुमजाव केलं. ते घुमजाव केव्हा केलं, जेव्हा रक्षा खडसेंना पार्टीने तिकीट डिक्लेअर केलं. म्हणजे रक्षा खडसेंचं काम किंवा रक्षा खडसेंची जी दहा वर्षामधली जी कारकीर्द असेल त्याला बघून पक्षाने त्यांना तिकीट या ठिकाणी डिक्लेअर केलं आहे. परंतु त्याच वेळेस त्या ठिकाणी रवींद्र भैया पाटील जे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आहेत, ते शरद पवारांचे अतिशय निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, वर्षानुवर्षे त्यांच्या ते त्यांनी कधी पक्ष बदलला नाही. सध्या राष्ट्रवादी आपण बघतो की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जेव्हा दोन गट निर्माण झाले त्यांनी शरद पवारांसोबतच राहणं पसंत केलं. रवींद्र भैया यावेळेस स्ट्रॉंग दावेदार असताना त्या ठिकाणी श्रीराम पाटलांना उमेदवारी देण्यात आली. श्रीराम पाटलांना उमेदवारी देण्यात आल्यानंतर हा उमेदवार डमी आहे का अशी एक चर्चा त्या मतदारसंघामध्ये पसरली, जेणेकरून <clears throat> श्रीराम पाटील हे रक्षा खडसेंसमोर फाईट देऊ शकणार नाही असं एक चित्र निर्माण केलं गेलं. परंतु जसं तिकीट डिक्लेअर झालं त्यानंतर श्रीराम पाटलांनी अक्षरशः मतदारसंघ पिंजून काढला, अनेक गावांमध्ये ते फिरले. आता आपल्याला म्हणता येईल की त्या ठिकाणी जे मतदानाची आकडेवारी आजही म्हणजे आपण बघितलं आकडेवारीनुसार तर raver lok sabha मतदारसंघ हा मराठाबहुल लोकसभा मतदारसंघ आहे. जवळपास पावणे पाच लाख मतदार मराठा समाजाचे आहे. त्यानंतर लेवा समाज, इतर एस सी एस टी समाज आहे किंवा मुस्लिम अल्पसंख्याक समाज त्या ठिकाणी आहे. तर ते हे चित्र नंतर अशी त्या ठिकाणी चुरस निर्माण झाली. म्हणजे श्रीराम पाटलांचा दौरा वेगळ्या भागात झाला, त्यांनी अनेक गावं पिंजून काढली प्रचारामध्ये. रक्षा खडसेंनीसुद्धा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी फाईट दिलेली आहे. परंतु जी लढत साधारणतः असं वाटत होतं की साडेचार पाच लाखांच्या लीडने फरकाने निवडून येईल, पण ते मार्जिन या ठिकाणी कमी होताना दिसतोय. आपण पाहिलं या मतदारसंघामध्ये पण काल आपण भुसावळसारख्या शहरामध्ये अल्पसंख्याक मतदार मोठ्या प्रमाणात दहा वाजेपर्यंत मतदारांनी मतदार मतदान तिथं नोंदवलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मतदानाची टक्केवारी जी आहे ती त्रेसष्ट टक्क्यापर्यंत त्या मतदारसंघामध्ये गेले गेलेली आहे. मग ही वाढती टक्केवारी कोणाच्या पथ्यावर पडणार हा सुद्धा एक महत्त्वाचा विषय आहे. परंतु एकंदरीत या मतदारसंघामध्ये ज्या नाट्यमय घडामोडी राजकीय घडल्यात त्याचा निश्चितच या ठिकाणी तुम्ही जसं म्हटलात की खडसे हे भाजपमध्ये गेले, खडसे भाजपमध्ये गेले किंवा नाही गेले हा अजून पण संभ्रमाचा विषय आहे, कारण त्यांचा प्रवेश अजून झालेला नाही आहे. परंतु खडसेंनी अंतर्गत किंवा भूमिगत जी या ठिकाणी यंत्रणा हलवली रक्षा खडसे जेव्हा शेवटी सून आहेत त्यांच्या सुनेच्या प्रचारार्थ त्यांनी ज्या कोपरा सभा घेणं किंवा बैठका घेणं त्यांनी शेवटी शेवटी या ठिकाणी त्यांना पुशअप केलं. निश्चितच याचा फायदा त्यांना होणार आहे. खडसे आडनावाचा फायदा जितका तोटा त्यांना वाटत होता तो फायदा पण त्यांना स्वाभाविकच झालेला दिसतोय. परंतु या लोकसभा निवडणुकीत आपल्याला एक असं म्हणता येईल की खडसे भाजपमध्ये जाणार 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 या दीड दोन महिन्यापासूनच्या चर्चा, मग कुठंतरी गिरीश महाजनांनी या लोकसभा मतदारसंघामध्ये थोडंसं दुर्लक्ष केल्याचं दिसलं. एक दोन तीन रोड शो झाले किंवा दोन तीन बैठका सोडल्या मेन मेन नेत्यांच्या, जसं देवेंद्र फडणवीसची सभा, तिथं गिरीश गिरीश महाजनांचा फारसा असा त्या ठिकाणी त्या मतदारसंघामध्ये प्रचार किंवा म्हणजे व्यक्तिगत लक्ष देणं असं दिसून आलेलं नाही. या सगळ्या गोष्टी काहीतरी वेगळं सांगून जात आहेत. त्यामुळे हा या मतदारसंघाचा निकाल नेमका काय येईल, धक्कादायक येईल किंवा भाजपच्या बाजूने येईल, हे सुद्धा आपण चार तारखेची वाट यासाठी बघावी लागणार आहे.
ज्याप्रमाणे विकासजी बोलले, निश्चित आहे की महाराष्ट्रात इतर लोकसभा क्षेत्रांमध्ये ज्याप्रमाणे भाजपाने स्टार प्रचारक पाठवले, मोदीजींच्या सभा झाल्या असतील, बऱ्याच मोठ्या मोठ्या नेत्यांच्या सभा झाल्या असतील, त्याप्रमाणे जळगाव जिल्हा आणि जळगाव आणि raver lok sabha मतदार क्षेत्रात एकही मोठ्या नेत्याची सभा झाली नाही. एक नितीन गडकरींची सभा सोडली तर एक बाकी विषय रावेर लोकसभेत सुद्धा मोठ्या नेत्याची कुठलीही सभा झाली नाही. मग कुठेतरी एक रावेर आणि jalgaon lok sabha हे बालेकिल्ले आहेत, हमखास येणारे भाजपाचे जागा आहेत म्हणून तिथे दुर्लक्षित झालेत का? काय वाटतं तुम्हाला की बाबा मोठ्या नेत्यांनी या इकडे जास्त दौरे करणं सुद्धा यावेळेस टाळलं?
नाही, ॲक्च्युली तसं बघितलं तर दोन महिने प्रचाराचा कालावधी होता यावेळेस. हे खरंच तुमचा जो प्रश्न आहे तो मला मलाही तो माझ्या डोक्यामध्ये हा प्रश्न आला होता की नरेंद्र मोदींची सभा होणार होती, योगी आदित्यनाथ यांचा रोड शो होणार किंवा जाहीर सभा होणार होती. या सभा कुठेतरी एक तर शेड्यूल मिळालं नसेल, परंतु या सभा एकतरी नरेंद्र मोदींची सभा दोन्ही मतदारसंघ मिळून व्हायला पाहिजे होती, ती का झाली नाही? कदाचित भाजपला अति आत्मविश्वास असणार की दोघं जे आपले सीट आहेत की पाच लाख किंवा सहा लाखच्या मताने निवडून येतील, परंतु यावेळेस आपण बघितलं की कुठेही थोडंसं मोदींची जी हवा आहे थोडीशी कमी झाली. चौदा आणि एकोणीसच्या जे लोकसभा निवडणुकीच्या इलेक्शनच्या तुलनेने या लोकसभा निवडणुकीमध्ये हे थोडंसं वारं किंवा ही जी लाट होती ही थोड्या प्रमाणात ओसरलेली आपल्याला दिसते. त्याच्यामुळे निश्चितच आता काय कशी गणित असणार भविष्यामधली, म्हणजे का का या मोठ्या नेत्यांच्या सभा होऊ शकल्या नाही किंवा क कशामुळे सगळ्या काय अडचण आली हे नेतेच सांगू शकतील भाजपचे. परंतु निश्चितच चुरस या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये आहे, हे निकालाचे आकडे पाहिल्यानंतर आपल्याला समजेल.
jalgaon lok sabha आणि रावेर लोकसभेत जर आपण संपूर्ण विचार केला, आम्ही चौघही एक पत्रकार त्या ठिकाणी कायम फिरत होतो, सगळ्या गोष्टीने तिथेच प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींवर सगळ्या पत्रकारांचं बारीक लक्ष होतं. अशा परिस्थितीमध्ये जर विचार केला तर महाविकास आघाडीचे जे इथले उमेदवार होते करण पाटील जळगाव लोकसभेचे, तर त्यांनी देखील आणि रावेरमधले श्रीराम पाटील यांनी देखील कानोकोपरामध्ये प्रत्येक गावात जाऊन प्रचार केलेला आहे. प्रचारात हे लोक देखील कुठेही कमी पडले नाही. भाजपाच्या भाजपाच्या smita wagh असतील किंवा raksha khadse असतील, या देखील भाजपाच्या प्रत्येक क्षेत्रात जाऊन कानाकोपऱ्यात जाऊन जवळजवळ साडेसहाशे गावं जळगाव लोकसभेचे लोकसभा क्षेत्रात होती, प्रत्येक गावात हे उमेदवार गेले, त्या ठिकाणी जाऊन यांनी प्रचार केला. परंतु प्रचाराअंती आज तरी जळगाव आणि रावेर लोकसभेमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत म्हणजे चार जूनपर्यंत कोणीही पक्क्या प परिस्थिती सांगू शकत नाही की कोणाला विजय मिळेल. जोही उमेदवार निवडून येईल तो फार कमी फरकाने या ठिकाणी निवडून येणार हे मात्र निश्चित. जळगावहून मनीष जोग, Mumbai Tak.